Golden Life Rashifal या चॅनेलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत कर्क राशी जन्मावेळी उच्चारलेली सटवाईची सात अशी वाक्य आणि येणारा टर्निंग पॉईंट. श्री स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये तुमचे खूप खूप पुन्हा एकदा स्वागत आहे. केवळ एका जीवाचा जन्म नसतो, तर तो नियतीच्या सूक्ष्म धाग्यांचा जन्म असतो. ज्या क्षणी कर्क राशीचा श्वास प्रथमच या जगात पळतो, त्या क्षणी सटवाईचा फक्त शब्द उच्चारात नाही, तर त्या शब्दात संपूर्ण आयुष्याची दिशा गुंफून ठेवते. हे शब्द साधे वाटतात, पण त्यात काळाची शक्ती असते. तर सटवाईचे फक्त हे शब्द नाहीत, तर शब्दात संपूर्ण आयुष्याची दिशा आहे. साधे वाटतात, पण त्यांच्याच काळाची शक्ती असते. हे वाक्य लगेच अर्थ दाखवत नाहीत, तर काही दशकं शांतपणे वाट पाहतात. कर्क राशीच्या आयुष्यात आत्तापर्यंत जे घडले आहे ते अनेकदा अन्यायकारक, वेदनादायक आणि गोंधळात टाकणारं वाटलं. पण एवढं सहन करतो, माझ्याच वाट्याला एवढ्या परीक्षा का, असे प्रश्न मनात अनेकदा उमटले असतील. पण सटवाईच्या वाक्यामध्ये प्रत्येक उत्तर आधीच लिहिलेलं असतं, प्रत्येक त्याची वेळ ठरलेली असते. आता कर्क राशीच्या आयुष्यात अशा काही घटना आणि भूतकाळातील अश्रू, प्रत्येक गोष्टीला सहनशीलता आणि प्रत्येक तुटलेली आशा यांचा अर्थ उलगडू लागणार आहे. हा काळ साधा बदलांचा नाही, तर संपूर्ण आयुष्याची दिशा बदलणारा आहे. सटवाईने जन्मावेळी ओझरलेली ही मागोमाग एक जिवंत अशी कहाणी आहे. या राशीसाठी हा टप्पा म्हणजे नियतीचा उघडण्याचा काळ. जीव फार भावूक आहे, पण याच्या भावनेत त्याची खरी ताकद आहे. कर्क राशीचा जन्मच प्रभावाखाली झालेला आहे चंद्राच्या, त्यामुळे व्यक्तीच्या मनात भावना फार खोलवर रुजलेल्या असतात. लहानपणापासूनच कर्क राशीच्या इतरांच्या दुःखाने अस्वस्थ होतात आणि आनंदी होतात, भावूकही होतात आणि त्रासदायकही ठरलेले आहेत. लोकांनी संवेदनशीलतेचा गैरफायदा घेतला आहे, भावनिक ब्लॅकमेलिंग केला आहे, स्वतःच्या फायद्यासाठी केला. त्यामुळे कर्क राशी अनेकदा स्वतःलाच दोष देत राहिली. पण आता सटवाईचे हे वाक्य पूर्ण अर्थाने उलगडत आहे. ही भावुकता आता अडचण आणि मार्गदर्शन ठरणार आहे. कर्क राशी आता कोण खरा आणि कोण खोटा हे सहज ओळखू लागतील. अंतःकरणाची तीव्र जाणीव आहे तीच निर्णय घेण्याची शक्ती बनेल आणि करिअर, नातेसंबंध आणि व्यवहार या सगळ्या ठिकाणी भावना आणि बुद्धी यांचा समतोल साधता येईल. जे आधी कमकुवतपण वाटत होतं तेच आता आयुष्य उभं करण्याचं मुख्य साधन ठरणार आहे. दोन घरं, कुटुंब आणि मुलांची नातं तुटलं तर नियती त्याला पुन्हा तिकडेच घेऊन येईल. कर्क राशीसाठी जर घर म्हणजेच फक्त चार भिंती नसतात, तर ते सुरक्षित, प्रेमाचं आणि भावनिक आयुष्यात काही काळ असा गेला जिथे कुटुंबातील मतभेद, गैरसमज, जबाबदाऱ्या यांचं प्रत्येक परिस्थितीमुळे घरापासून दुरावं लागलं. काही कर्क राशीचे लोक मानसिकदृष्ट्या घरात असूनही एकटे पडले, तर काही प्रत्यक्ष घरापासून दूर गेले. आता सटवाईचे हे वाक्य सत्यात उतरत आहे. नियती हळूहळू कर्क राशीला पुन्हा मुळाकडे घेऊन येत आहे. तुटलेले संवाद पुन्हा सुरू होतील. नात्यांमधील दुरावा कमी होईल. आई-वडील, भावंड, जोडीदार यांच्याशी मनमोकळेपणा वाढेल. काहींसाठी नवीन घरांचा योग, काहींसाठी जुन्या घरात परतण्याचा निर्णय, तर काहींसाठी कुटुंबातील एखादा मोठा प्रश्न सुटण्याचा हा काळ आहे. भावनिक स्थैर्य मिळाल्याशिवाय कर्क राशी पुढे जाऊ शकत नाही आणि ते स्थैर्य आता पुन्हा मिळू लागेल. तीन. हा जीव खूप सहन करतो, पण एक दिवस सहनशक्तीचं त्याला सिंहासनावर बसवेल. कर्क राशी सर्वात मोठी ओळख म्हणजे शांत सहनशीलता. अपमान झाला तरी गप्प राहणे, अन्याय झाला तरी परिस्थिती समजून घेणे, स्वतःच्या वेदनांपेक्षा इतरांचा विचार करणे हे गुण कर्क राशीत जन्मजात असतात. अनेक वेळा लोकांनी या सहनशीलतेचा अर्थ कमजोरी असा समजला. कामाच्या ठिकाणी श्रेय न मिळणे, कुटुंबात दुर्लक्ष होणे, नात्यांमध्ये गृहीत धरणे हे अनुभव कर्क राशीने भरपूर घेतले आहेत. पण आता ही सहनशक्ती मोठ्या बदलांचे कारण ठरणार आहे. कर्क राशीने जे अनुभवातून शिकले आहे ते आता निर्णय क्षमतेत रूपांतरित होईल. नेतृत्वाची संधी, जबाबदारीची भूमिका, अधिकारस्थान मिळण्याचे योग तयार होत आहेत. ज्यांनी कधी त्याला कमी त्यांच्यावर अवलंबून राहतील. या सिंहासनावर बसण्याचा अर्थ केवळ सत्ता नाही, तर आत्मसन्मान, स्थैर्य आणि स्वतःच्या कष्टाची मान्यता मिळणे असा आहे. हा बदल अचानक नाही, पण कायमस्वरूपी असणार आहे. चार. हे जीव एकटा लढतो, पण देव नेहमी त्यांच्या बाजूने उभा राहतो. कर्क राशीच्या आयुष्याचा मोठा भाग आतल्या संघर्षात गेलेला असतो. बाहेरून सगळं ठीक दिसतं, पण मनाच्या आत सतत एक युद्ध सुरू असतं. आपल्या वेदना कुणाला सांगाव्यात, आपल्याला खरंच समजून घेणारा कोणी आहे का, प्रश्न कर्क राशीला वारंवार छळतो. अनेक वेळा मदतीची अपेक्षा करूनही मदत मिळत नाही आणि तेव्हा कर्क राशी स्वतःशीच लढत राहते. पण सटवाईचे हे वाक्य फार खोल अर्थ सांगते. कर्क राशीला कधीच एकटं सोडलं गेलेलं नाही. फक्त देवाची मदत नेहमी गुप्त स्वरूपात मिळत राहिलेली असते. आणि एखादी अडचण, अचानक मिळालेली संधी, शेवटच्या क्षणी टळलेला मोठा तोटा हे सगळे देवाच्या उपस्थितीचे संकेत आहेत. आता हा आधार अधिक स्पष्टपणे जाणवेल. मानसिक बळ वाढेल, भीती कमी होईल आणि मी एकटा नाही ही जाणीव कर्क राशीला आतून मजबूत करेल. पाच. पाण्यासारखा स्वभाव आहे, पण वेळ आली की हा जीव वादळ बनेल. कर्क राशीचा हा स्वभाव मृदू, शांत आणि समजूतदार असतो. ती वादळ टाळते, संघर्ष टाळते आणि शक्यतो सगळ्यांना सांभाळून घेते. पण याचा अर्थ असा नाही की तिच्यात ताकद नाही. पण जसं शांत दिसतं, पण गरज पडली की पूर बनून सगळं बदलून टाकतं, तसाच हा स्वभाव आहे. आता कर्क राशीच्या आयुष्यात असा मोमेंट येतोय की जिथे पुरे झालं ठामपणे सांगतील. चुकीच्या नात्यांना संपवण्याची ही हिंमत आहे. आपण सहन न करण्याचा निर्णय घेतला जाईल. कर्क राशी पहिल्यांदा स्वतःसाठी ठामपणे उभी राहील.
बदल एकमेकांना अनेकांना देणारा असेल. कारण ज्यांना शांत, समजूतदार कर्क राशीची सवय होती त्यांना तिचे हे रूप अनपेक्षित वाटेल. पण हा वादळाचा काळ आयुष्य साफ करून नवीन सुरुवात घडवण्यासाठीच असेल. सहा. या जीवाचं नशीब उशिरा उघडेल, पण एकदा उघडलं की मागे वळून पाहावं लागणार नाही. कर्क राशीने आयुष्यात खूप वेळ वाट पाहण्यात घालवलेला आहे. मेहनत करूनही फळ उशिरा मिळणं, संधी हातातून निसटणं, इतरांना पुढे जाताना पाहून स्वतःला थांबलेलं वाटणं, हे सगळं तिच्या नशिबाचा भाग होता. अनेक वेळा प्रश्न पडला, माझ्याच आयुष्यात असं का? पण सटवाईने आधीच इशारा दिला होता, नशीब उशिरा उघडणार आहे. आता तो काळ जवळ येत आहे. आर्थिक स्थैर्य, कामात मोठी प्रगती, व्यवसायात भरभराट किंवा दीर्घकाळाचे स्वप्न पूर्ण होणं, यापैकी काहीतरी मोठं घडेल. हा बदल हळूहळू सुरू होईल, पण एकदा गती घेतली की मागे वळून पाहायची गरज नाही. संघर्षाची जागा स्थैर्य घेईल आणि अनिश्चिततेची जागा आत्मविश्वास घेईल. सात. हा जीव आयुष्याच्या शेवटी म्हणेल, जे झालं ते सगळं चांगल्यासाठीच झालं. कर्क राशीच्या आयुष्यातील प्रत्येक वेदना, प्रत्येक अश्रू आणि प्रत्येक अपयश हे निरर्थक नव्हतं. ते प्रत्येक अनुभवाने या जीवाला आतून घडवत होतं, परिपक्व करत होतं. कधीच जाणवलं नाही, पण आता हळूहळू चित्र स्पष्ट होऊ लागेल. मागे वळून पाहताना कर्क राशीला जाणवेल की काही लोक दूर गेले ते चांगल्यासाठीच, काही स्वप्न तुटली ती मोठ्या स्वप्नांसाठी जागा करण्यासाठीच आणि काही संघर्ष आले ते स्वतःची खरी ओळख पटवण्यासाठीच. या जाणीवेतून एक वेगळंच समाधान मिळेल. मन शांत होईल, आत्मा हलका होईल आणि नियतीवरचा विश्वास अधिक घर चांगला होईल. सटवाईचं हे शेवटचं वाक्य म्हणजे कर्क राशीच्या आयुष्यातील खरा अर्थ उलगडणारी गुरुकिल्लीच ठरेल. कर्क राशीच्या आयुष्यातील हा टप्पा म्हणजे भूतकाळ आणि भविष्य यांच्यातील निर्णायक दुवा आहे. आतापर्यंत जे काही घडलं ते अपूर्ण वाटलं, अन्यायकारक वाटलं, त्यामागेही एक गुप्त योजना होती. ते आता हळूहळू स्पष्ट होत जाईल. सटवाईचे शब्दही केवळ भविष्य सांगणारे नव्हते, तर जीवन घडवणारे संकेत होते. आता कर्क राशीच्या आयुष्यात भावना, प्रगल्भता, आत्मसन्मान आणि स्थैर्याचा संगम घडत आहे. चुकीच्या नात्यांपासून मुक्ती, योग्य लोकांची साथ आणि स्वतःच्या कष्टाचे फळ मिळण्याची ही योग्य वेळ आहे आणि काळ आहे. जे काही गमावले ते त्याची भरपाई वेगळ्या आणि अधिक मजबूत स्वरूपात होणार आहे. हा टर्निंग पॉईंट कर्क राशीला पूर्णपणे बदलणार नाही, तर तिचं खरं रूप समोर आणणार आहे. भावुक भावुकतेतील ताकद, शांततेतील ठामपणा आणि सहनशीलतेतील नेतृत्वशक्ती स्पष्टपणे दिसू लागेल आणि एक दिवस मागे वळून न पाहताना कर्क राशी नक्कीच म्हणेल, जे सगळं घडलं ते याच क्षणासाठी होतं. नियतीने लिहिलेल्या शब्दांचा अर्थ आता पूर्ण झाला आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनेलला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.